लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
मी संतोष विठ्ठल भड, राहणार विसापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आमच्या कुटुंबावरती इतर चार कुटुंबांनी जो गणेश रामदास बोळीज, योगेश निवृत्ती जांभळे, शिवाजी तुळशीराम सोनवणे व प्रकाश श्रावण भड अशा चार कुटुंबांनी आमच्यावर असा एकत्रितरित्या येऊन पुरेपूर आमच्या कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्या वडिलांच्या नावाने 7/12 क्लिअर असताना इतर 4-5 कुटुंबांनी येऊन आमच्या कुटुंबाला संपूर्णतः संपवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन, येवला पोलीस स्टेशनला गेलो असून पोलीस स्टेशन आमची कोणत्याही प्रकारे पहिले तक्रार घेत नव्हते व त्यानंतर पहिले त्यांची तक्रार घेतली व नंतर आमची तक्रार घेतली, परंतु ती अशी घेतली की पोलीस सुरुवातीला आम्ही 112ला कॉल केला असून 112चे तिथं दोन पोलीस कर्मचारी आले होते. ते बोलले की तुम्ही कोणत्याही स्वरूपाची तक्रार द्यायची नाही, पहिले आमची तक्रार होईल व त्याच्यानंतर तुम्ही तक्रार द्यायची. आम्ही त्या स्वरूपाने त्यांच्या भरोश्यावर राहिल्यानंतर समोरच्यांनी पहिले तक्रार दाखल केल्यानंतर आमची दुसऱ्या नंतर तक्रार दाखल केली, परंतु तक्रार त्यांनी आम्ही तक्रार दाखल करत असताना आमच्या आमचे जे पुतण्या आहे त्याला गंभीररित्या मारेल असून तरी तो त्यांनी समोरच्यांनी जेलमध्ये टाकलेला आहे. हा याचा असा दिसून येतं आहे की या कारणाला पुरेपूर पोलीस, येवला पोलीस स्टेशन पुरेपूर त्यांच्या बाजूने मॅनेज झालेले आहे व आम्हाला CM साहेबांना एवढीच विनंती करायची आहे की आमच्या कुटुंबाला पुरेपूर न्याय मिळवून द्यावा. आमचे 3 पेशंट आज जवळजवळ आम्ही सर्वजण इथं नाशिकला ॲडमिट असून ते पुरेपूर गंभीर स्वरूपाने जखमी झालेले आहे. त्यानंतर आमच्या कुटुंबाला ते बेरात्री येऊन तसेच आमच्या कुटुंबाची लाईट सप्लाय आहे ट्रान्सफॉर्म DPचा तो पण येऊन कट करतात व आमच्या कुटुंबाला पुरेपूर मारून टाकण्याचा असा त्यांनी प्लॅन केलेला आहे.
तुमची पुढची भूमिका काय?
आमची पुढची भूमिका अशी आहे की आम्हाला CM साहेबांनी आमच्या कुटुंबाला पुरेपूर न्याय मिळवून द्यावा व आमच्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारे इथून पुढे त्रास झाला नाही पाहिजेत, कारण की आम्ही जमीन खरेदी घेतलेली असून इतर जे बाहेरील व्यक्ती आहे त्यांचा आमच्या जमिनीवर येण्याचा कोणताही राईट नाही. आमचे गट नंबर 17 व 125वरती मक्का केलेले असून त्यांनी त्याच्यावरती रोटावेटर फिरवला व तेथील आमच्या गट नंबर 125 वरती त्यांनी आमचा शेड उभं केलेला असून ते त्यांनी डायरेक्ट तिथून ते नाहीसं करून टाकलं व आमच्या बायांचे सोने वगैरे असे भांडणाच्या वेळेस त्यांनी आमच्या बायांवरती अटॅक करून त्यांच्या सोन्याचेही त्यांनी जवळजवळ 10 ते 15 लाखाचा असा सोन्याचाही त्यांनी लढाईमध्ये हिसकावून त्यांच्याकडे घेऊन गेले.
काय दाखल केला गुन्हा? काय दाखल केला त्यांनी?
गुन्हा त्यांनी
पोलिसांनी?
326 दाखल केला आहे.
समोरच्यांवर?
हो, आमच्यावर दाखल केला आहे.
तुमच्यावर का? तुमच्यावर बी केला आहे?
हो, आमच्यावर दाखल केला आहे. त्यांच्यावर.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.